श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बसप्पा तेल्यास धनप्राप्ती ही कथा ऐकणार आहोत. श्री स्वामींची कथा आहे. बसप्पा तेली मंगळवाड्यात राहत असे. तो अत्यंत गरिबीत दिवस काढत असे. एकदा तो जंगलात लाकडे आणण्यास गेला होता. तिथे फिरत असता कंटकाची शय्या करून त्यावर एक दिगंबर साधू निद्रिस्त झाल्याचे त्याने पाहिले. तेव्हा हे महाराज साक्षात अवतारी आहेत अशी त्याची खात्रीच होऊन तो त्या दिवसापासून महाराजांची एकनिष्ठ भक्ती करू लागला. घरी बायको काबाड कष्ट करून पोट भरत असे. नवरा वेड्याच्या नादी लागला, कामधंदा करीत नाही म्हणून ती दुःखी होती. असा बराच काळ बसप्पा दररोज महाराजांची सेवा करीत होता. शेवटी त्याची एकनिष्ठता पाहून महाराज त्याच्यावर प्रसन्न झाले व त्याचे दारिद्र्य दूर करण्याचे त्यांचे मनात आले. एका संध्याकाळी महाराज जंगलात फिरत होते. महाराजांच्या मागोमाग बसप्पाही फिरत होता. सूर्य अस्तमान झाला. त्याबरोबर एकदम जंगलात हजारो सर्प दिसू लागले. सगळीकडे सर्पच दिसत होते. हे दृश्य पाहून बसप्पा घाबरून गेला व स्वामींच्या चरणी लागला. तेव्हा त्याला अभय देऊन महाराज म्हणाले, तुझी इच्छा पूर्ण होईपर्यंत तू या सर्पांतून तुला हवे तितके सर्प तुझ्या वस्त्रात घे, घाबरू नकोस. हे शब्द ऐकून त्याने आपले वस्त्र एकाच सर्पावर टाकले व तो सर्प उचलून घेतला. त्याबरोबर बाकी सर्व रानातील सर्प नाहीसे झाले. महाराज व बसप्पा नंतर गावाकडे परतले. महाराजांनी बसप्पाला आज्ञा दिली की घरी जाऊन तुझ्या संसारात आनंदाने राहा. महाराजांना वंदन करून बसप्पा घरी गेला. जवळील गाठोडे सोडून पाहतो तर काय, सर्पांच्या ऐवजी 52 नक्षी सोन्याची लगड त्याच्या दृष्टीस पडली. दोघेही आनंदित झाले. दुसऱ्या दिवशी उभयता महाराजांच्या दर्शनास गेले. महाराज अक्कलकोट येथे आल्यावर बसप्पा प्रतिवर्षी महाराजांच्या दर्शनास येत असे. पुढे तो स्वामींचा श्रेष्ठ भक्त झाला. शेवटी एवढेच म्हणेन, जेथे भाव असे तेथे देव उभा असतो. श्री स्वामी समर्थ.